आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नव्या दशकात भारताला हवामान शास्त्र आणि पर्यावरण क्षेत्रातील नवीन मानकांना उच्च दर्जा देण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, यामुळे या क्षेत्रात भारताची मान अभिमानानं उंचावायला मदत होईल, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. आज राष्ट्रीय हवामान परिषदेचं दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. पंतप्रधानांच्या हस्ते नॅशनल ॲटॉमिक टाईम स्केल आणि भारतीय निर्देशक द्रव्यांचंही लोकार्पण करण्यात आलं. तसंच राष्ट्रीय पर्यावरण मानक प्रयोगशाळेची कोनशिलाही बसवण्यात आली. पंतप्रधान पुढं म्हणाले की सीएसआयआरच्या शास्त्रज्ञांनी देशातील तरुणांशी जास्तीत जास्त संवाद साधावा, यामुळे त्यांच्यात विज्ञानाबद्दल आदर वाढून देशात शास्त्रज्ञांची नवी पिढी तयार व्हायला मदत होईल, असं मोदी यांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी अकरा वाजता दूरदृश्य प्रणालीद्वारे कोची मंगळूर नैसर्गिक गॅस पाईपलाईनचं लोकार्पण करणार आहे. एक राष्ट्र एक गॅस ग्रीडच्या निर्मितीच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. प्रतिदिन बारा दशलक्ष घनमीटर वायू वहन करण्याची क्षमता असलेली चारशे पन्नास किलोमीटर लांबीची ही गॅस वाहिनी गेल अर्थात राष्ट्रीय वायू प्राधिकरणानं निर्माण केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष सौरव गांगुली यांना दूरध्वनी करून त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली. पंतप्रधानांनी गांगुली दाम्पत्याशी बोलून प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी शुभेच्छा दिल्या. गांगुली यांना हृदयविकाराचा सौम्य झटका आल्यानंतर कोलकाता इथल्या रुग्णालयात त्यांच्यावर अँजिओप्लास्टी करण्यात आली होती. देशभरात काल एकोणीस हजाराहून अधिक रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले. सोळा हजार पाचशे पाच नव्या रुग्णांची नोंद झाली, तर दोनशे चौदा रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. आतापर्यंत देशभरात नव्याण्णव लाख शेहेचाळीस हजारांपेक्षा जास्त रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले आहे. आम्ही प्रशासनाचं विकेंद्रीकरण करत आहोत. विदर्भात सुमारे साठच्या वर आमदार आहेत. या लोकप्रतिनिधींना नागपुरात विधिमंडळ सचिवालयाच्या नव्यानं उद्घाटन झालेल्या कक्षाच्या माध्यमातून एक हक्काचं कार्यालय उपलब्ध झाल्याचं राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमानं त्यांनी या कार्यक्रमात उपस्थिती लावली. विधानभवन नागपूर इथं विधानमंडळ सचिवालयाच्या कायमस्वरूपी कक्ष आज मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यान्वित झाला, त्यावेळी ते बोलत होते. राजस्थानमध्ये झालावाड जिल्ह्यात बर्ड फ्लू रोगामुळे कावळ्यांचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झाल्यावर राज्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. विशेषतः कोंबडी पालन व्यावसायिकांना दक्ष राहण्याचे आदेश देण्यात आले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.